पुढच्या वर्षी येणार ना तुम्ही आमच्या इथे? का का त्रास द्यायचा? काहीच गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. डायरेक्ट आपल्या दुकानात येऊन ब्लॉगिंग चालू केले. तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल. तर आईने आमची खूप मदत केली वर्गणी जमा करायला. तर आईमुळेच आमचे आठ हजार पाचशे असेच काहीतरी जमा झाले. पण खरंच मनापासून आईला धन्यवाद बोलायची गरज नाही, तर आपलीच आई आहे, तसं बोलून चालणार नाही. सो दुकानावरती आले ब्लॉगिंग म्हणजे दादा बोललो बोलतो आज मी बरोबर बोलतो ब्लॉग. सो आज पण बनवतोय. आज आहे पेटवली ना, एकच दुकान चालू केले ना, ट्रॅफिक लागली भाई ना, काय बोलतो त्याला, पाऊस बी पडतोय ना, ट्रॅफिक फुल जाम झाले, फुल म्हणजे फुल. आता असते असते जरा खुलले, बाकी आहे ना पाऊस लय बेकार पडतो. पण पावसाने सकाळी सकाळी जोड घेतले बघा. हे बघा आता बघू मामाला एक चाय घेऊन ये मस्त चाय लागून. मामाला एक चाय घ्यायला नाही याला मी काल नाही फक्त वर्गणीला पन्नास रुपये मागले गाईज, यांनी पन्नास रुपये मला दिले. गाईज ट्रॅफिक बघू शकता तुम्ही किती लागले, पूर्ण ह्यो रस्ता जाम झाले. हे बघा पूर्ण असं पुरं पुढं पण जाम झाले, पूर्ण म्हणजे पूर्णच. चला तर काही सकाळच्या वाजले दहा वाजलेत. नाश्ता तर नाही आणला मामाने आज. आज उपास पण आहे ना, तर मस्त भजी आणलेत आईने, कांदा भजी. तर कांदा भजी खाऊया मस्त बघा, कांदा भजी न भाकरी आहेत फक्त. तर चला आज याच्यासोबतच नाश्ता करून घेऊया. चला नाश्ता करून भेटू, पुढे काय काम आहे ते करू. आपल्याला गाडी धुवायची आहे, बरेच दिवस झाले धुतलीच नाही, म्हणजे झाले असेल तीन चार महिने धुतलीच नाही. तर गाडी वगैरे धुऊ पहिले. तर काय नाश्ता वगैरे करून झालेला आहे. तुम्हाला बोललेलं बघा आपल्याला आपली गाडी धुवायची आहे, तर गाडी धुवून घेऊ. झाले असतील तीन चार महिने झाले, पोरं गाडी वगैरे काय धुतलीच नाही, त्यांना पण टाइम नसतो ना. सो आज आपल्याकडे गाडी आहे तर आज आपण धुवून घेऊ मस्त. बघा कसं क्लीन करतो, चला दाखवतो. मस्त मस्त त्या साईडला मी मस्त पावडर घेतले, मस्त एक कपडा घेतले, पहिले याच्यावर फिरवतो बघा किती घाण झाली बघा गाडी. आपला नंबर कसा ब्रँड आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून ब्रँड नंबर आहे, पण आता सध्या घाण आहे, धुतल्यावर बघा तुम्ही. तर चला पटापट धुतो, नंतर भेटतो तुम्हाला, दाखवतो बघा. तुम्हाला तर माहिती आहे गाडी धुतल्यावर किती सुंदर आणि किती भारी दिसते, तर नक्की बघा. चला तर काहीच गाडी धुवून झालेलं आहे, गाडी एक नंबर धुतले भाई मी. काय माहित कसे निघले, तुम्हाला दाखवतो, तुम्ही सांगा कसे निघले. सर्व्हिस सेंटर आहे आपल्या इथे, म्हणजे आहे पण तिकडे नाही नेली, थोडीच घाण झाली ती आपण स्वतः धुतली. तर बघा गाडी कशी धुतली.
हे बघा, बघितलं असेल तुम्ही पहिले किती जंग लागलेला, किती काय किती घाण होती गाडी. मी भाई सगळा कोपरा कोपरा धुतले, जवळ सर्व्हिस सेंटरवाले बी धुणार नाही तसं धुतले मी. हे बघा टायर वगैरे सर्व काय घासलेत, रिंग वगैरे पूर्ण घाण होती. मागे पण बघा ही पण पूर्ण घाण होती. नंबर प्लेट तुम्हाला बघितलं असेल तुम्ही कसा किती घाण होता, सगळा चमकवलाय. हे बघा आपण करतो ना भाई, जे काम बी करतो ना एकदम प्रॉपर करत असतो. भले टाइम लागतो आपल्या कामाला, पण भाई काम एक नंबर करत असतो मी कामा बी. बघा गाडी कशी वाटते, इतके वेळ का वाटत नव्हतं, पण धुतल्यावर जरा जास्त चमकते ना, भारी वाटतं. बघू आता गाडी धुतली तर बघू दुसरं काय काम आहे का, भेटू नंतर. काय दुपारचं एक वाजला, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. हे बघा दादा मस्त पाणी मारतोय. टेम्पो नाही आहे, टेम्पो संदीप मामा घेऊन गेलाय. आता स्कूटीच आहे, स्कूटीवर आई आणि दादा जाईल, मी जाईल तोपर्यंत आरामात चालत चालत, काय टेन्शन नाही आपला. आता कोणाला फोन करून बोलत ना, आज सगळ्यांच्या घरी पेटवली आहे, कोणी येणार तर नाही, पण तरी पण जाऊ, चला भेटू नंतर. जसं टाईम भेटेल तसं तुम्हाला दाखवेल काय आहे काय नाही. तर चला नक्की चल निकल चलो.
संध्याकाळची सगळा साफ करता बघ घाण बघ बाजारवाल्यांची.
हा हे बघा घाण किती नाही, तुमच्या भावाने गाडी धुतली बघा किती चमकते लय, कसा चमकतंय. यो दे यो कवा हात बी नाही लावते गाडीला, फक्त चालवायला मागतं. चला तर काय आम्ही तिघेच चाललोय का गाडीवर.
अरे आवाज येईन का ते?
आवाज येईल ना मग, आवाज येतो तर काय आला तरी पण चाललाय.
आवाज आवाज येत.
आवाज येत असेल तर सांगा. तर आम्ही चाललोय, मी जातो चालत, पण दादा बोलतो आता तुझ्यासाठी थांबलो तर बोलतो गाडीवरच चल. मी पहिल्यांदा असं बसलो ना तर बसत नाही मी असं.
किती वेळा बसले किती खोटा बोलतो रे.
ते असं नाही बसलं, तुला इथं बसवता मी, समजलं ना. तर मी गाडी चालवतो स्वतः, आता गाडी चालवतो दादा, मी बसलोय मध्ये. आईने या साईडला बघा अंड्याचा ट्रे पकडले. कधी पण काय पण होऊ शकतो, वन मिस्टेक सगळे अंडे फुटतील, बाकी काही नाही. चला निघतो आता, आलो झालं बोलता बोलता घरी पण पोहोचलो बघा. चला तर काहीच संध्याकाळच्या वाजलेत पावणे पाच वाजलेत ना, मी आलतो कोणाला संचय इथं. हे बघा यो वहिनीने मला खायचं पाला सांगितलेला, खायची पाना सॉरी, तर पाना वगैरे घेतल्यात. तर जाऊया दुकानावर पण जायचं. आज जरा लेटच चालत, लय झोप आलती बाई, झोपूनच गेलो तसं. दादाने फोन केला, उचलला आणि बोललो आलो. बहिणीला पहिले ही पाना देऊन येऊ, नंतर जाऊ. कुणाल संच्या घरी बी पिटवली आहे, तर बघू काय काय नाही. तर काहीच दुकानावरती पोहोचलोय. या साईडला आपला दादा मस्त मूवी बघतोय, कस्टमर तर ना एवढे. सो आई बसले दुकानावर. जेव्हा एक दुकान लावतो ना भाई, वेगळीच मजा येते. यो पण फ्री असतो, मी पण फ्री असतो ना, समोर आई बसते. सो बघू आज आपल्या निरंतरची ते बी पिटवली आहे. बरेच ठिकाणी जायचं, दादाबरोबर जायचा. दादा बोलला जाऊ, जर व्हिडिओ बनवायला शक्य झालं तर बनवू नक्कीच, कारण की दादा बी एक बनवेल, मी पण एक, मजा नाही येणार. तर बघू तरी पण प्रयत्न तर करेल चांगले बनवायचे. तर दुकानावरती पोहोचलोय आता. आई लवकरच घरी जाणार आहे, काय माहित किती वाजता जाते. तर मी आणि दादा जरा लेट जाऊ, दुकान वगैरे बंद करून.
सबस्क्राईब करा यार गाईज चॅनलला, तुम्ही सबस्क्राईब नाही करत, काहीच नाही, करा लवकर. याला बी काहीच समजा नाही, कवापासून मी बघतो तेव्हापासून आलो तेव्हापासून एक दीड घंटा झाला असेल. तर काय आई चालले घरी, हो, लगेच जाय बोलतो नीलम ताईच्या इथे. काय माहित का दादा जाईल सोडवायला. दुकान किती वाजता बंद करायचं आई?
आठ वाजता बंद करायचं. आज कुठोली आहे ना,
आठ वाजता. मग
हा आज कुठोली आहे, लवकर बंद करायचं.
लवकर बंद करायचा आणि आपल्या नीलम ताईच्या इथे जायचंय, बऱ्याच ठिकाणी जायचंय. तर तुम्हाला बोललेलो आई लवकर जाणार आहे. पावणे सात वाजले तर आई लगेच निघायला म्हणजे जायला निघलेली. दादा जाईल सोडवायला, तोपर्यंत मी बर्फ वगैरे कापतो, मावऱ्यात बर्फ वगैरे टाकतो. जो आपला पुढचं काम आहे तो करूनच घेऊया, काय टेन्शन नाही.
हे ते टेम्पोनी चावी पोरांजवळ दिली.
दिली असेल दिली असेल. चला तर काहीच घरी आलेलो, आता आईला ओलावर सोडवायचे नीलम ताईच्या इथे. सो आई लवकर जाऊन तयारी वगैरे करतील. आपली गौरी मावशी पण येणार आहे, बघू आज फुल फुल मजा आहे, फुल मजा. ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघता तुम्ही, आज सर्व एकत्र होतील तर खूप मजा करू आम्ही. बघू आज आई किती टाइम लावतो किती नाही. बोलू ना लवकर, पाऊस नाही तर पटकन सोडून येतो बरं आईला. टाइमपास करत असतो. आईला बोलव मावशी पटकन, तिला बोलवायला पण माणसं लागतात भाई, लय डेंजर आहे आई. मला फोन करून बोलली लगेच जायचं, बोलतो लगेच ये, पाऊस नाही तर. तर मी लगेच आलो पटकन.
ए जरा तो लावून घे
चला आई बघा रेडी झाले मस्त. चल बस पटकन, नुसतं टाइमपास नुसतं टाइमपास.
जबा या आणल्या तरी काय जरी
दिल्या मावशीकडे दिल्या. चल बस पटकन. सो आईला घेऊ न लगे ओलावर सोडू ना, आपण पण लगेच जाऊ दुकान वगैरे बंद करून मस्त. हा होत जाऊ ना. चला निघूया. तर काय आईला सोडवले ताईच्या इथे ना, बाई बी इथेच आहे.
बाय बायक नाही ना.
चला तर काय दुकानावरती पोहोचलोय. आईला तर सोडून मोठे ताईच्या इथे. सो आता आपली गौरी मावशी येणार आहे, तिला पण सोडवायचं आहे. सो पडले का वाटतं ट्रॅफिक मध्ये अटकले. मी फोन केला तर मावशी का आहे सर ट्रॅफिक मध्ये, बोलतो लवकर येईल. गौरी मावशी आली तर अजून मजा येणार आहे. सो ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. मला आज का बोलू त्याला पुढचे विचार अगोदरच येतात की पुढे किती मजा करणार, पण बघू टाइम भेटला तर भेटला, कारण की दादा बरोबर बाहेर पण जायचं मला. तरी पण आम्ही एन्जॉय करू मस्त, एन्जॉय फुल एन्जॉय. हा
जा घेऊन ये जा, जा काम कर जा, एन्जॉय करला ना रे.
चाय बी नाही, गौरी मावशी येणार एन्जॉय करायला मजा येईल बरं. मग गौरी मावशी असल्यावर वेगळीच मजा येते बाबा खरंच, लय डेंजर.
कशी नाचतं माहिती आहे ना?
मग मग कॉमेडी कोणी ना कोणतरी कॉमेडी पाहिजे.
एकवेरला कशी
जसं आपला आपले मामा आहेत तसेच गौरी मावशी पण खूप कॉमेडी वगैरे हसत खेळत.
एकवेरला कशी नाचत होती,
तर चला आल्यावर दाखवतो तुम्हाला नक्कीच, डायरेक्ट गौरी मावशी आल्यावरच भेटू.
डायरेक्ट भेटू बरं आता.
चला तर गाईज आपली गौरी मावशी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. डायरेक्ट ओला बुक केले. लय खतरनाक आहे बाबा, लय खतरनाक. तर नुसती कॉमेडी होईल ब्लॉग मध्ये बघा.
तुमची ना पिटोरी तुमची ना मावरा ऐकायला मला बोलवलं तुम्ही.
हा मग
हा
एवढं टाइम असतं का?
हा एवढं टाइम असत.
एवढं
पिटोरी तुमची ना मावरा ऐकायला मी यायचं भारी श्याम आहे.
नाही, मावरा इकडे नाही बोलवलं तुम्हाला, मजा करायला बोलवलं.
काय दाद्या काय करतोस बाबू?
तर गाईज आपली गौरी मावशी आलेली, तुम्ही बघू शकता.
हॅलो.
माझं स्वागत केले चहा देऊन बंटीने.
हा
स्वागत नाही तो मान.
मान केले, यो मान नसत.
ये ना धन्यवाद.
हो <laughs> दोन बोटा का?
दोन मोठं दाखवत.
तर मावशी तुम्ही माझे ब्लॉग बघता का नाही खरं सांगा?
नाही बघत, नाही बघत, नाही बघत.
मी तुझे ब्लॉग सगळे बघते, तुला लाईक बी करते.
जेव्हा ते टेन्शन रोज रोज बघतो.
काल काय केला, काल काय केला बा?
काल काल दाद्या भडकलेला, दादा कशाला भडकलेला तू त्याच्यावर?
मी करणार मी करणार.
यो पोरावर फिरायला गेलता मलंगगडला.
होय.
मलंगगडला जातो तू.
हा बघता बघ मावशी.
मलंगगडला कोण आहे?
हा मलंगगडला फिरायला गेलो, पोरं आलती ना कॉलेजची, पोरं होती, पोरबीर नव्हती.
मलंगगडला कोण आहे? पोर होती का पोर होती? पोर नाही, पोरी पोरी होत्या.
नाही चिवच काही पण नको बोलू.
नाही.
चला तर काही संध्याकाळच्या आठ वाजलेत, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आता जातो मी दादा, मस्त फ्रेश होतो. आपल्याला दादा बरोबर जायचं, तुम्हाला तर बोललेलो. सो बघू आता कुठं कुठं जायचं, काय कुठं जायचं.
पहिले घराला अंग धू, मग सांगता कुठं जाऊ चल.
चला चला तर काय आम्ही आता जायला निघलो, मस्त फ्रेश वगैरे झालोय. वहिनी पण आहे, आई पण आहे, दादा मी. पहिले ताईची तर जायचं आहे, तिथून पाय पडून लगेच आपल्याला दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे.
हॅलो,
तर बघा आता कुठे जातो, काय करतो मस्ती. नाही तुमच्या भावानी बुक पण आणले मस्त, टेन्शन नाही.
ठीक आहे चालेल.
ती तरी पावती पाडू.
म्हणजे जो नाही जो जुगार जो जुगारान जिंकला ते आपल्या पावती पाड. चल शंभरची पावती पाड.
कसं आपल्याला जरा वर्गणीची गरज आहे खरंच सिरियसली, म्हणून बाकी काय नाही.
त्याला यायचंय का
हा नाही ना, तो दुकानात येतं ना
कोण?
दुकानाला?
तो पोऱ्या, म्हणून हात दाखवतो. तर चला निघूया. आणि जाता जाता भाई ट्रॅफिक एवढी लागली ना भाई, काय सांगू तुम्हाला.
ए, इकडे इकडे
हे बघा,
शंभरची वर्गणी पाड, पैसे काढ.
हे पावती घे, चल बुक घे, चल पटकन घे पावती पाड.
हा मग असं थोडी आता गुगल पे मार, माझा नंबर घे. <laughs>
हे बघा गाईज, जाता जाता ट्रॅफिक बघा किती लागले गावात,
आज पिठोरी म्हणून ट्रॉफिक आहे.
पण जरा जास्तीच आज.
हो रे, खरं रोडवर गाड्या लावल्या बघ ना अक्षरशः.
हो बघ ना कुठं बिटं गाड्या घातल्यात म्हणून. तर चला गाईज आता निघूया.
त्यामुळे
वहिनी आल्याला भडकली माझ्यावर, काय माहित का भडकली, पण भडकली.
टाइम लागता.
टाइम नाही दा वहिनी, जरासा पाच मिनिटं फक्त गाडीमध्ये बसतच होता तो वहिनीला की पिसाळली बिनकामाची.
फार फार खूप.
ए बाबू. तर गाईस तिकडे मस्त एन्जॉय करतात आई मावशी. नाही तर प्रियाचा फोटोशूट चालू आहे. या प्रियाने तर वाईट आणले भाई या फोटोशूटनी. बघा यो बघा फोटोशूट. किती फोटो काढले तरी भाईचे फोटो खपता खप नाही, तरी फोटोचा शौक आहे. आयला खतरनाक रे. इथं मस्त एन्जॉय चालू ना. आता आपण नाही करू ना फोटोशूट, तर आम्ही सर्व फोटोशूट करू मस्त कडक मध्ये. आम्ही बहीण भाऊ भेटणार फोटोशूट केल्याशिवाय राहतच नाही माझ्या भेटलं तर. का भांडण झाले तरी झाले
हा, भांडे किती पण होते दिसत. हा हा, नाही आवाज देत, मी स्वतःहून आवाज देते.
असं काय सांगतो बहीण भावामध्ये ते कॉम्प्रोमाइज होतच.
हा, तेच कॉम्प्रोमाइज मीच करते हमेशा.
ते काय नाही काही फोटो वगैरे काढू आपण, मी थोडंसं एन्जॉय करू. बघू आता काय ते पुढे. हे बघा इकडं.
जेवली ना
Bye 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 दादा, बाय बाय.
गाई जेव्हा किती खाता बा, किती खाते, कमी खा.
संपला जेवायला संपला, नंतर आली लास्टला व्हिडिओ काढायला. चला तर काहीच पाय वगैरे पडून चाललोय आता मी आणि दादा चाललोय. पहिले हेडुसनला जाऊ, नंतर तिथून लगेच कुणालच्या घरी जायचं आपल्याला. बघू आता किती टाइम लागतो किती नाही. के
हे नाही
एक लटको पहिले. मस्त फुलं वगैरे घेतलेत इथूनच, टेन्शन नाही काहीच.
तुला नाही हार.
सॉरी हार. अरे बुक मी आणलेला पण काहीच कामाचा नाही कोणी, म्हणजे कोणाला दाखवलीच नाही. मला स्वतःला लाज वाटत होती, पण जाऊ दे आता काय नाही, जे आपली देणार आहे. मग मला लाज वाटली काढायलाच, पब्लिक तेवढी डेंजर होती. चला निघूया गाईज.
तर काय आता आम्ही अविनाश दादा इथून निघलो दर्शन घेऊन मस्त. आता चाललो आम्ही कुणालच्या इथे. लेटच चाललोय आणि आखेर भाई ट्रॅफिक होती, लय बेकार ट्रॅफिक होती.
होय बघ इथपर्यंत आली.
इथपर्यंत आली बघ, नशीब आमचं किती चांगलं. इथून आम्ही वापस जाणार आहोत दातिवलीला जायचं. दादाच्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कुठे जातो कुठे नाही ते बघा. मी ना जास्त नाही दाखवणार थोडंफार.
हा मीच दाखवीन जास्ती.
सो चला, हा कारण की दादाचा ब्लॉग आहे.
हे एंट्री इथंच लावू ना.
पहिलं कुणालच्या इथून जाऊ, लाव इथंच लाव, चल चला पोहोचलोय जाऊ. तर गाईज आताच कुणालच्या इथून चाललोय. आता सो दातिवलीला बी जायचंय, तिथून लगेच देसाईला पण जायचंय. दादाच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही, दादाने सांगितलं कुठं कुठं जायचं ते. सो मस्त कुणालच्या इथं आलोय. आता इथून लगेच दातिवली, लगेच तिथून देसाई, सगळे आपल्या ठिकाण करत जायचेत, कारण की सगळ्यांनी बोलवलंय तर सगळ्यांचे इथं पाय पडत जायचेत. चला तर गाईज मस्त दर्शन वगैरे करून झालेलं आहे. इथे आलतो दातिवलीला, वहिनीचे मावशीच्या इथं ना दादा?
अरे आती घे टर्निंगला घेर काय चालवतं?
दादा
या बघ रे, ज्याला गाडी बी चालून देणे मला यो.
अरे आता इनोवा किती फास्ट आली ना तू.
कुठं आलतो सांग पहिले? वहिनीच्या मावशीच्या इथं ना, वहिनीच्या मावशीच्या इथून आलतो.
अरे मग असो ना. हा
मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय देसाईला. वहिनीची मोठी मोठी ताई ना, मोठी ताईच्या इथं चाललोय.
हा
सो दादाच्या ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा. तर आपल्या ब्लॉग मध्ये पुढे धमाल करू, कारण की टाइम पण खूप कमीच आहे ना. आम्ही चाललोय, आमचं मन आमच्या इथं धावते, पण आता काय ना सगळीकडे जायचं, दादा बरोबर फिरायचं आहे.
लास्ट लास्ट लास्ट
लास्टला आपल्या इथं जायचं, एन्जॉय करायचं, फुल एन्जॉय धमाल. फक्त ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा तुम्ही, असंच तुमचं असंच प्रेम राहू द्या आमच्यावर. सो चला निघतोय आता, जास्त टाइम न गमावता, कारण की ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. तर चला निघूया गाईज. तर गाईज जात होतो देसाईला आणि ट्रॅफिक बघा किती लागले भाई, पूर्ण जाम आहे. हे बघा यावर रस्ता मागचा पूर्ण जाम आहे. त्या टाइम बघू आता किती झाले,
ए टाइम दाखव रे.
दाखव पटकन.
बारा सत्तेचाळीस.
अजून इथं ट्रॅफिक मध्येच आठवलं नाही, एक पण गाडी आले नाही ना. आमचं एन्जॉय करायचा दिवस बी आज जाहीर वाटत असंच. तरी बघू आता पुढे काय. नको काही नाही करत मावशी. दिवशी बेक आहे तिकडे बेक, मावशीकडे बेक, गौरी मावशीकडे बेक, गौरी मावशीकडे बेक ना, गोल्या गोल्या तिकडे बेक, तिकडे बेक ना. अरे हो डोला सजला मामाचा. पुढच्या वर्षी येणार ना तुम्ही आमच्या इथे?
नाही नाही ना, तुमच्या इकडे नाही यायचं.
का
नाही, तुम्ही लोक खूप त्रास देतात.
का
मग बोलवता कशाला? ये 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 ये.
त्रास द्यायचं चालूच कुठे गेले?
हा म्हणून म्हणून सांगतात ये ये ये.
मस्ती करतोय ना.
मावशी पिसरली, मावशी पिसरली.
आम्ही इंटरेस्टिंग गोष्टी करतोय आता. म्हणजे स्ट्रगल स्ट्रगल.
इथे बघा, लेन्स घालतोय. डोला बघा याचा. हा? हे बघा.
गाईस, तरी पण आम्ही ट्राय करतोय. हे कधी पेपरला पण एवढे कष्ट केले तेवढे याच्या डोळ्यांसाठी.
असते असते, त्या डोळ्यात तरी कुठं दिसतंय? हा हा आता कसं
अरे दुकान म्हणजे तुला जातच नाही ते. छोटं मागू ना. तुझा आतमधला गोळा तेवढा मोठा होता, ते चायना सारखे, चायना सारखे.
नेपाळी.
नाही, तू काय थांब तरी आपण ट्राय करू. बघ. हा. नाही, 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 बघू, बघू, बघू. घे, घे, असं कर, असं कर. नाही, नाही, थांब, थांब, थांब. कष्ट घेईन, कष्ट घेईन मी. कष्ट घेईन. थांब, थांब, थांब. Guys, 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 paper, paper, focus, focus.
Focus, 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 थांब रे, नक लागतंय.
थांब, थांब, थांब.
चल, गेला गेला गेला. चल गोविंदा चालल्या वरती.
नाही, घुसला आतमध्ये. काय पण बोलतोय. ए, नाही, थांब, नाही, नाही, थांब. एक, एक, last.
गाईस, तर आता आम्ही दुसरा स्ट्रगल करतो. यासाठी खूप स्ट्रगल नाही, ह्याचे डोळे खूप मोठे मोठे.
गेला ना, गेला, काही कामाचं नाही. फक्त डोळ्यात मसाला टाकायचे बाकी.
या साईडला बघ, या साईडला बघ. मग डोळे बंद कर.
गेला.
मग काय
लावा डोळ्यांची आता.
त्या साईडला बघ.
खतरनाक. हा.
थांब, त्या साईडला बघ.
अरे तो फार्म यो खाली घे ना.
अरे याला गायत्री, गायत्री, याला पाणी थांब, थांब.
गेला असता.
तरी सुका पण लागतो तो.
डोळ्यांचे पाणी निघते ना, एलर्जी नाही होणार ना?
नाही नाही.
तो खराब झाला पिया काय पिया.
नाही नाही.
तो खराब होऊच नाही शकत.
पैसे दिले आहेत.
दीडशे.
मग काय? अरे नको ना.
घे ना मग, यो खाली येत होता मग.
अरे त्या साईडला बघायचंय त्याला मेन तर.
हा, बघ.
काय एवढा
दादा, सरको या साईडला. हा.
सोडू का?
वरती बघ, इथं असं असं बघ. हे बघ, मी डो मी बोट फिरतो असं बघ. हा. हा.
हे बसला.
डोळे ओपन कर.
स्ट्रगल.
कसं वाटतं?
अरे खरं खतरनाक वाटतं. थांब, तुला दाखवतो. गाईज बघा.
करायला.
किती कष्ट घेतलेत आम्ही या, या गोष्टीसाठी. याचा चायना कुठला. पाणी निघतो थोडासा. बंद कर शूट, बंद करून ठेव. जलतायत ना खूप. फर्स्ट टाइम लावलाय ना त्याच्यामुळे.
तरी पण नाही, ठीक आहे आता. फर्स्ट टाइम मध्ये कमीच आहे.
कसं वेगळंच वाटतं रे.
असं म्हणजे बघायला पण वेगळं वाटतं ना जरा, म्हणजे मध्ये मध्ये काहीतरी काहीतरी येतं.
थोडंसं ब्लर दिसतं, ब्लर.
हा नाही, असं म्हणजे फर्स्ट टाइम लावलाय ते दिसतो.
ए पागल. ए,
चला तर काय सकाळचे चार वाजलेले आहेत ना भाई, आम्ही झोपलो बी नाही. <laughs> यावेळी झोपूनच दिला नाही मला. म्हणजे आम्ही फिक्स केलता कोणी झोपणार नाही, तर आम्ही चौघांनी हा, हे बघा आम्ही चौघ, ही एक पाचवी
चौघांनी ठरवलं की जो झोपेल त्याला रंगवला जाईल. तिला रडवलं.
ही रडली जराशी, काय नाही
पुन्हा तंबाखू खाई की?
ना, आमची मावशी झोपली नाही बघा. सकाळचे चार वाजले तरी पण झोप नाही लागली तिला अजून. हे यो पण बाकी, यो यो पण बाकी, यो पण नाही झोपला ना.
सगळ्या भारी.
सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो.
ए बा, क्यों क्यों
जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा.
अभी से वीडियो बना रहे तो लाइट बंद कर.
जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.